दररोज संध्याकाळी सव्वा सात वाजता, हो दररोज संध्याकाळी सव्वा सात वाजता आम्ही घेऊन येत आहोत वर्ग चौथीच्या प्रत्येक भागाची म्हणजेच प्रत्येक प्रकरणाची रिव्हिजन. कारण मुलं तर ऐकत नाहीत, त्यांना तसं म्हटलं तर ते करणार नाहीत, त्यांचा तो स्वभावच आहे. आणि इतर दुसऱ्या ठिकाणी त्यांना पाठवलं तर ते पाहिजे तसं तिकडे लक्ष देतीलच असं नाही, किंवा काही ठिकाणी आपल्याकडे कोणी मार्गदर्शन करणारं अवेलेबल असेलच असं नाही. तर घरच्या घरीच कसं ऐकतील, तर त्यासाठीच आपल्याला रोज रिव्हिजन घ्यायची आहे. जर आपल्याला घेणं शक्य असेल तर आपण घेऊ शकता, पण ज्या मुल ज्या पालकांना घेणं शक्य नाही आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे आपला. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आज आपण घेणार आहे शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र हा वर्ग चौथीच्या भाग एकमधील पहिला प्रकरण. तर सर्वात आधी काही भाग मी आणि काही भाग शंभू तुम्हाला वाचून दाखवेल, त्यानंतर आपण त्याचे स्वाध्यायाचे प्रश्न घेऊया. चला तर मग सुरू करूया. वर्ग चौथा इतिहास यामधील आपला पहिला पाठ आहे शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र. पाठ अगदी आपल्याला लक्षपूर्वक वाचायचा आहे. मी वाचते आहे, तुम्ही माझ्याबरोबर सुद्धा वाचू शकता आणि नसेल वाचायचा तर लक्ष द्या आणि वाचण्याचा प्रयत्न करा. शिवाजी महाराज थोर पुरुष होते. आपण दरसाल त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरी करतो. तुम्ही मुले तर त्या दिवशी किती आनंदात असता. महाराजांवर सुंदर सुंदर गाणी म्हणता, पोवाडे म्हणता, त्यांच्या तसबिरीला हार घालता, मोठ्या उत्साहाने शिवाजी महाराज की जय असा महाराजांच्या नावाचा जय जयकार करता. कोण बरे हे शिवाजी महाराज? अशी कोणती मोठी कामगिरी त्यांनी केली? शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले.
शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ मध्ययुगाचा होता. त्या काळी सर्वत्र राजेशाह्यांचा अंमल असे. बरेच राजे प्रजेच्या हिताऐवजी आपल्याच चैनविलासात मग्न असत. पण त्या काळातही असे काही राजे होऊन गेले की ज्यांनी प्रजेच्या कल्याणासाठी राज्य केले. उत्तरेतील मुघल सम्राट अकबर, दक्षिणेतील विजयनगरचा सम्राट कृष्णदेव हे आपल्या कृष्णदेवराय हे आपल्या कल्याणकारी राजवटी वटींबद्दल इतिहासात प्रसिद्ध आहेत.
कृष्णदेवराय.
त्यांच्याबरोबरच शिवाजी महाराजांचेही नाव गौरवाने घेतले जाते.
शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केले. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य. महाराजांपूर्वी सुमारे चारशे वर्ष महाराष्ट्रात स्वराज्य नव्हते. महाराष्ट्राचा बराचसा भाग अहमदनगरचा निजामशहा आणि विजापूरचा आदिलशहा या दोन सुलतानांनी आपसात वाटून घेतला होता. ते मनाने उदार नव्हते. ते प्रजेवर जुलूम करत होते. या दोघांचे एकमेकांशी हाडवैर होते. त्यांच्यात नेहमी लढाया होत. त्यात रयतेचे हाल होत.
रयत सुखी नव्हती. उघड उघड उत्सव करणे, पूजा करणे धोक्याचे झाले होते. रयतेला पोटभर अन्न मिळत नव्हते. राहायला सुरक्षित निवाराही नव्हता. सगळीकडे अन्याय माजला होता. महाराष्ट्रात ठिकठिकाणी देशमुख, देशपांडे इत्यादी वतनदार होते, पण रयतेकडे त्यांचे लक्ष नव्हते. देशावर त्यांचे प्रेम नव्हते. प्रेम होते फक्त वतनावर, जहागिरीवर. वतनासाठी ते एकमेकांशी भांडत, आपापसात लढत. त्यात रयतेचे खूप हाल होत. या साऱ्या गोष्टींमुळे रयत त्रासून गेली होती. सगळीकडे अंधाधुंदी माजली होती.
शिव शिवाजी महाराजांनी हे सारे पाहिले. रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य स्थापण्याचे पवित्र कार्य त्यांनी हाती घेतले. भांडखोर वतनदारांना त्यांनी वठणीवर आणले. स्वराज्याच्या कामी त्यांचा उपयोग करून घेतला. तसेच रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्तांशी शिवाजी महाराजांनी झुंज दिली. जुलमी राजवटींचा पराभव केला. न्यायाचे हिंदवी स्वराज्य त्यांनी स्थापन केले. हे स्वराज्य सर्व जातीधर्मांच्या लोकांचे होते. स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता. शिवाजी महाराजांनी स्वराज्यात हिंदू मुसलमान असा कोणताच भेदभाव केला नाही. सर्व धर्मातील साधुसंतांचा त्यांनी सन्मान केला. अशी ही महाराजांची थोर कामगिरी पाहिली की आपल्याला प्रेरणा मिळते, स्फूर्ती मिळते.
शिवाजी महाराजांपूर्वी सुमारे तीन चारशे वर्षे महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले. त्यांनी केलेल्या कामगिरीचा शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेच्या कामी उपयोग झाला. संतांची ती कामगिरी आपण पुढील पाठात पाहू. अशा प्रकारे आपण पाठाचं तर वाचन करून घेतलं. आता यातले काही नवीन शब्द आहेत जे मुलांना नाही समजत, तर ते तुम्ही लक्ष द्या की कुठले नवीन शब्द आहेत त्याच्यामध्ये. ठीक आहे. जयंती, जयंती हा एक शब्द आहे बघा की आपण शिवाजी महाराजांची जयंती दर साल म्हणजेच दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरी करत असतो. तर जयंती म्हणजे काय? जयंती कोणाची साजरी करतात? आपण तर आपला वाढदिवस साजरा करतो. तर जयंती म्हणजे काय? जे थोर महापुरुष असतात त्यांचा जो जन्मदिवस असतो किंवा जो वाढदिवस असतो, तर तो जन्मदिवस आपण दरवर्षी जो साजरा करतो मोठ्या समारंभ वगैरे घेऊन, तर त्याला म्हणतात जयंती. तर आपली सर्वसामान्यांची काही जयंती किंवा पुण्यतिथी साजरी होत नसते. तर अशा थोर महात्म्यांचीच आपण जयंती साजरी करत असतो. तर इथं लक्षात घ्या, जयंती म्हणजे जन्मदिवस. ठीक आहे.
आणि तुम्हाला माहितीच आहे शिवाजी महाराजांची जयंती केव्हा असते, तर एकोणावीस फेब्रुवारीला. ठीक आहे, आपण साजरी करत असतो. त्यानंतर पुढचा नवीन शब्द आहे पोवाडे. हां, पोवाडे म्हणजे काय, तर शिवाजी महाराजांबद्दलची जी गाणी असतात किंवा त्यांचा जो पराक्रम त्या गाण्यांमध्ये वर्णन केलेला असतो त्यांना पोवाडे म्हणतात. लहान मुलांना खूप आवडतात शिवाजी महाराजांचे पोवाडे गायला. जसं की आता एक शंभूचा पण पोवाडा आहे पाठ, तो मी एखाद्या व्हिडिओमध्ये घेईलच आणि टाकेल यूट्यूबवर, तर तुम्ही बघून घ्याल की पोवाडा कशा पद्धतीने म्हणायचा असतो, किंवा इतरही बरेचसे व्हिडिओ आहे त्यामधून आपल्याला पोवाड्याची कन्सेप्ट समजून जाईल. तर पुढचा शब्द आहे तसबीर. हां, तसबीरला हार घालतात. तसबीर म्हणजे काय, तर फोटो. तसबीर म्हणजे फोटो, इथे आपल्याला दिसते आहे मागे, तसबीर म्हणजे फोटो. ठीक आहे. त्यानंतर पुढचा शब्द आहे कामगिरी. कामगिरी म्हणजे काय, तर त्यांनी केलेलं कार्य. ठीक आहे, त्याला म्हणतात कामगिरी. मध्ययुगाचा काळ. मध्ययुग म्हणजे ते इतिहासाचा एक कालखंड असतो. प्राचीन, मध्ययुगीन, अर्वाचीन असे कालखंड आहेत. त्यातला मध्ययुगाचा जो कालखंड होता तो शिवाजी महाराजांचा कालखंड होता. हे ज्या गोष्टी आहे, हे यातले जे काही वाक्य आहेत महत्त्वाचे, ज्याला आपण नोट्स म्हणतो किंवा पॉईंट्स म्हणतो, हे लक्षात ठेवायचे. यावरून आपल्याला बरेचसे काही प्रश्न विचारात असतात. पुढचा आहे राजेशाही यांचा अंमल असणे. अंमल म्हणजे काय, राजेशाह्या म्हणजे ज्या काही राजे राजघराणे होते त्यांचा अंमल असणे म्हणजे त्यांचा त्याच्यावर राज्य असणे किंवा त्यांची त्याच्यावर सत्ता असणे, त्याला म्हणतात अंमल असणे. त्यानंतर पुढचा प्रश्न शब्द आहे आपला प्रजा. हां, प्रजेला समानार्थी शब्द आहेत रयत किंवा लोक किंवा जनता. रयत हा आपण शब्द ऐकला असेल, जाणता राजा वगैरे नाटक पिक्चरचं आपण नाव ऐकलं असेल. तर प्रजा म्हणजे काय, रयत, जनता किंवा लोक. त्यानंतर पुढील प्रश्न शब्द आपला आहे की राजवटी. हां, राज कल्याणकारी राजवटी. राजवटी म्हणजे काय, तर एखाद्या राजाचा जो कालखंड असतो किंवा राजाचा किंवा राजघराण्याचा जो कालखंड असतो तर त्या कालखंडाला म्हणतात राजवट. ठीक आहे ना. जसं की मराठी राजवट आहे ना, पेशवाई राजवट, तर ते जे विशिष्ट कालखंड असतो त्याला म्हणतात राजवट. त्यांनी केलेला राज्याचा जो कालखंड आहे त्याला म्हणतात राजवट. पुढचा नवीन शब्द आहे स्वराज्य. बघा, स्वराज्य हा अतिशय महत्त्वाचा शब्द आहे. या एका शब्दावर तर आपला महाराष्ट्र गेली चारशे वर्ष उभा आहे. तर स्वराज्य, स्वराज्य म्हणजे काय, स्व म्हणजे स्वतः आणि राज्य म्हणजे स्वतःचे राज्य. तर आपले राज्य म्हणजेच स्वराज्य, स्वतःचे राज्य. त्यानंतर बघा, यामध्ये महत्त्वाचा पॉईंट एक आहे की आपल्याला हे कन्फ्युजन होते की अहमदनगरचा कोण आणि विजापूरचा कोण. तर अ आणि आ हे असं विरुद्ध लक्षात ठेवायचं की अहमदनगरचा आदिलशहा नाही आणि विजापूरचा वि निजामशहा नाही, म्हणजे विलांटी विलांटी लक्षात ठेवायची हे नाही आहे आणि अ आ हे पण नाही आहे, म्हणजेच अहमदनगरचा निजामशहा आणि विजापूरचा कोण, तर आदिलशहा. हे आपल्याला जोडी लावायला किंवा रिकाम्या जागेमध्ये येऊ शकते, तर ह्याच्यामध्ये आपलं कन्फ्युजन होते, म्हणून हा एक पॉईंट लक्षात ठेवायचा.
त्यानंतर पुढील शब्द आहे जुलूम. जुलूम करत होते प्रजेवरती राजे, है ना. जुलूम म्हणजे काय करत होते? अन्याय करत होते, अत्याचार करत होते, खोटेपणाची वागणूक त्यांची होती. ठीक आहे, त्याला म्हणतात जुलूम. आता हाडवैर. हाडवैर म्हणजे काय? हाडाचं वैर वगैरे असं नाही. हाडवैर म्हणजे त्या दोन राजांमध्ये म्हणजेच निजामशहा आणि आदिलशहा या दोन दोन सुलतानांमध्ये इतकं हाडवैर होतं की ते एकमेकांच्या समोरसुद्धा उभं राहत नव्हते. त्यांच्यामध्ये प्रचंड लढाया होत होत्या आणि त्यांच्या ल लढायांमध्ये कोणाचे हाल व्हायचे मग? त्यांचे नाही व्हायचे हाल, है ना, कारण ते राजघराण्यातले लोक होते, सुलतान होते मोठे. तर हाल कोणाचे व्हायचे? तर सामान्य जनतेचे, प्रजेचे त्याच्यामध्ये हाल व्हायचे. ठीक आहे. त्यानंतर पुढील आपला शब्द आहे वतनदार, है ना. महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी देशमुख, देशपांडे इत्यादी वतनदार होते. आता वतन म्हणजे काय? तर काही ठराविक व्यक्ती होत्या, त्या व्यक्तींना काय दिलेलं असे की वतन दिलेलं असे की एवढी हे एवढे एवढं वतन तुम्ही सांभाळा, है ना, त्या भागातला कर वगैरे काय असेल तो गोळा करा, तो मग सुलतानाला, राजाला नेऊन द्या, है ना, अशा पद्धतीचं ते वतनदार असत. तर आणि जहागीर त्यांना जाहीर जहागीर दिलेली असे आणि ते वतनासाठी, जहागिरीसाठी काय करायचे तर भांडायचे. ठीक आहे, त्यामध्ये मग असंच रयतेचे हाल व्हायचे. या गोष्टींमुळे रयत त्रासून गेली होती, सगळीकडे अंधाधुंदी माजली होती. बघा शब्द काय आहे, अंधाधुंदी माजली होती. अंधाधुंदी म्हणजे काय? कोणीच कोणाकडे लक्ष देत नव्हतं, दुर्लक्ष होतं. ह्या जे हे जे वतनदार होते यांचंसुद्धा रयतेकडे दुर्लक्ष होतं, असा याचा अर्थ आहे. जो ज्याला वाटेल तसं वागायचा, दुसऱ्याचा काहीही विचार करत नव्हता. पुढचा आपला शब्द आहे पवित्र कार्य. पवित्र कार्य म्हणजे काय? आता स्वराज्य स्थापनेचं कार्य शिवाजी महाराजांनी हाती घेतलं, तर हे वाईट कार्य होतं का? नाही, तर अगदी छान कार्य होतं, अतिशय सुंदर कार्य होतं, त्यांनी हाती घेतलेलं होतं आणि चांगलं होतं. त्याच्यामुळे त्यांना काय म्हटलेलं आहे की पवित्र कार्य. ठीक आहे. त्यानंतरचा शब्द आहे वठणीवर आणले, है ना. भांडखोर वतनदारांना त्यांनी वठणीवर आणले. आपण ऐकला असेल हा शब्द की वठणीवर म्हणजे काय, तर त्यांना योग्य रस्ता शिवाजी महाराजांनी दाखवला. जे भांडखोर होते की ज्यांना रयतेचं काहीही देणं घेणं नव्हतं, अशा वतनदारांना शिवाजी महाराजांनी वठणीवर आणलं, म्हणजेच त्यांना चांगला रस्ता दाखवला. पुढचा आपला शब्द आहे जुलमी राजवट. जुलमी राजवट, राजवट तुम्हाला सांगितलं हां. जुलमी म्हणजे काय, तर रयतेवर अन्याय करणारी राजवट. ठीक आहे, रयतेच्या हिताची नसलेली राजवट, त्यालाच म्हणतात जुलमी राजवट. पराभव, पराभव करणे म्हणजे काय, तर त्यांना पराजित करणे किंवा त्यांना हरवून टाकणे. आपल्या सोप्या भाषेमध्ये पराभव करणे म्हणजे काय, तर अशा राजांना हरवून टाकणे. हिंदवी स्वराज्य म्हणजे काय आपलं हिंदवी स्वराज्य, ठीक आहे ना, हिंदुस्थानातलं स्वराज्य. त्यानंतर पुढचा शब्द आहे तर मला वाटतं सगळं काही झालेलं असेल. आता आपली प्रत्येक कन्सेप्ट आपण या याच्या माध्यमातून आपण क्लिअर केलेली आहे. तर या भागामध्ये एवढंच होतं की शिवाजी महाराजांच्या अगोदरचा जो म्हणजे त्या काळातला जो महा शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र होता, हां आपला महाराष्ट्र, त्या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीचं वातावरण होतं, रयतेचे कसे हाल व्हायचे है ना, आणि कशा पद्धतीने राजवटी होत्या, तर त्याबद्दलची थोडक्यात माहिती या पाठामध्ये आहे. तर पुढील पाठामध्ये बघा काय बघणार आहे आपण, तर महाराष्ट्रामध्ये जे अनेक साधू होऊन गेलेले आहेत, संत होऊन गेलेले आहेत, तर त्यांच्या कामगिरीचा आढावा आपण पुढील पाठामध्ये घेणार आहे. आता वाचन झालेलं आहे आपलं पाठाचं, आपण श-, महत्त्वाचे शब्द आणि काही पॉईंट्स पण बघितले आहेत. आता आपण बघूया याचा स्वाध्याय. ठीक आहे, चला तर आता मी तुम्हाला स्वाध्यायाचे काही प्रश्न विचारते. तुम्हाला असं वाटलं पाहिजे की आपल्याला विचारत आहेत है ना, म्हणून मी याला विचारते, याच्या तुमच्या म्हणजे याच्या माध्यमातून मी तुम्हाला पण विचारते आहे, तर तुम्ही सुद्धा उत्तर द्यायचा प्रयत्न करा. ठीक आहे, मी एक एक प्रश्न वाचते आता. पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय निवडा. तुम्हाला पर्याय दिलेले आहे, त्यातील तुम्हाला योग्य शब्द निवडायचा आहे. अ नंबरचा आपली रिकामी जागा आहे, शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ रिकामी जागा युगाचा होता. पर्याय आहेत प्राचीन, मध्ययुगीन या आधुनिक. कुठला होता तो काळ?
मध्य युगात.
मध्य युगाचा. पूर्ण उत्तर द्यायचं, मध्य युगाचा. ठीक आहे ना. पुढचा प्रश्न, शिवाजी महाराजांनी रिकामी जागा स्वराज्य निर्माण केले. कुठे स्वराज्य निर्माण केले त्यांनी? ऑप्शन आहेत महाराष्ट्र, मध्य प्रदेश की उत्तर प्रदेश?
महाराष्ट्रात.
महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे ना, महाराष्ट्रामध्ये आपण त्यांचं आपल्याला माहिती आहे शिवाजी महाराज म्हणजे महाराष्ट्र, असं लक्षात ठेवायचं. आता जोड्या जुडवा. हं? विजयनगरचा सम्राट कोण होता?
कृष्णदेवराय,
कृष्णदेवराय. अहमदनगरचा सुलतान निजामशहा.
निजामशाह,
विजापूरचा सुलतान आदिलशाह.
आदिलशाह.
हे उलट लक्षात ठेवायचं हं. आणि विजयनगरचा सम्राट माहितीच आहे आपल्याला, कृष्णदेवराय. ठीक आहे. आता पुढे एका वाक्यामध्ये उत्तरे द्यायची आहेत, पण पूर्ण वाक्यात द्यायची, असं एकच शब्द त्यामध्ये टाकायचा नाही. तर त्यामध्ये जो आपल्याला प्रश्न विचारलेला असतो ना, त्या शब्दाच्या ठिकाणी आपल्याला उत्तर टाकून आपल्याला पूर्ण वाक्य बनवायचं आहे. ठीक आहे. चला पुढचा प्रश्न आहे, प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणाऱ्या राजांची नावे लिहा. सांगा कोणते कोणते राजे होते?
कृष्णदेवराय आणि अकबर आणि शिवाजी महाराज.
हां, तर पूर्ण वाक्यात कसं होणार आहे प्रश्नाचं उत्तर? प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणाऱ्या राजांची नावे. मग पुढे लिहायचे कृष्णदेवराय, सम्राट अकबर आणि छत्रपती शिवाजी महाराज, असं आपण लिहायचं. ठीक आहे. आपलं प्रश्नाचं उत्तर छान दिसलं पाहिजे, अगदी सुंदर दिसलं पाहिजे. असं व्यवस्थित लिहिलं ना तर चेक करणाऱ्या मॅडमला सुद्धा वाटते, सरांना सुद्धा वाटते की हां यांनी अभ्यास केलेला आहे, याला खूप छान लिहिता येते. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी कोणते कार्य हाती घेतले? कोणते कार्य हाती घेतले?
शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचे कार्य हाती घेतले.
शाबाश. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी कोणाशी झुंज दिली?
शिवाजी महाराजांनी रयतेवर
अन्याय
अन्याय करणाऱ्या राजवटींशी झुंज दिली.
राजवटींशी. शब्द कठीण आहेत पण हे शब्द पाठांतराने आपल्याला लक्षात ठेवता येतात. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे वेगळा शब्द ओळखा. आता मी तीन शब्द सांगते, स्वराज्य, गुलामगिरी, स्वातंत्र्य. कोणता आहे वेगळा शब्द?
गुलामगिरी.
गुलामगिरी. कारण स्वराज्य आणि स्वातंत्र्य हे दोन शब्द कसे आहेत? निगडीत शब्द आहेत आणि गुलामगिरी हा वेगळा पर्याय आहे. पुढचा प्रश्न आहे रयत, प्रजा, राजा. कोणता आहे वेगळा शब्द?
राजा.
राजा. कारण प्रजा आणि रयत हे दोन समानार्थी शब्द आहेत जनतेसाठी किंवा लोकांसाठी. ठीक आहे. आता यात तुम्हाला काही उपक्रम सांगितलेले आहेत, ते उपक्रम तुम्हाला करायचे आहेत. ठीक आहे. तर आजचा आपला टॉपिक आपण इथेच संपवूया. भेटूया पुढील नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि अभ्यास करत राहा.